Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. हे बघा, आता आम्ही रेडी झाले. पाणी काही म्हणा तसं गरम मिळालं नाही, कोमटच पाणी होतं. आम्हाला यायला उशीर झाल्यामुळे तर तसेच आम्ही आंघोळ कोमट पाण्याने केलो आहेत. सगळेजण रेडी झालो आहेत. आता गजानन महाराजांचं दर्शनाला आम्ही निघालो आहेत. सगळं आता आवरावरी झाली आहे. हे सगळं ठेवू का जागच्या जागी? चला आता आता मिस्टर काही व्हीलची गाणी शोधतायत दिसते. चला आता आम्ही तर आवरलं आहे. या चला तुम्ही पण घ्या दर्शन आमच्यासोबत. आता गजानन महाराजांच्या इथे लिफ्टची सोय आहे बघा. लिफ्टने चाललो आम्ही खाली. नाही तर मागच्या वेळेस आलो तर लिफ्ट नव्हती, आम्ही पायरीने आलो खाली उतरलो होतो. चला आता निघालोच बघा आम्ही, हा जावई आणि मुलगी. आणि आता बाजार बघा इथून चालू झाला का इथे. बाजार फुल भरलेलं असतं इथे. आज काय इथला बाजार आहे काय, एवढे गच्च भरलेले पर्सेस बिर्सेस किती असतात बघ. गर्दी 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 किती असते. शेगावची कचोरी प्रसिद्ध आहे बघा. आम्ही संध्याकाळी खाऊ. आणि छान गजरा मिळाले, गजरा घातलाय आता बघा मी. हे बघा गजरा, खूप दिवसांनी गजरा घेतलाय आज मी. आणि पण घेतलाय बघा. म्हणून थांब जरा, दर्शनाला चाललो आम्ही. दर्शनाला रांग आहे, रांगेत चाललोय. हे बघा आतमध्ये पोहोचलो आम्ही आता. उन्हात बरं वाटते बघा. आज पण गर्दी आहे. हे बघा चप्पल स्टँडकडे चाललोय. हे बघा चप्पल स्टँड, सेवार्थ पादत्राणे स्टँड आहे. आणि इथं आम्ही <laughs> चप्पल हे बघा चप्पल जमा केली. आता टोकन घेऊया. चला, केवढी जत्रेसारखी गर्दी बघा आज पण. पण मागच्या वेळेसपेक्षा कमी आहे. वळणं घ्यावं लागते बघा, नुसती वळण घ्यायची. एक तास लागणार आहे आम्हाला दर्शनासाठी. वळणं वळणं वळणं.
कधीही बघायला गेले ना गर्दी असतीच आहे. हे बघा गर्दीच आहेच आहे बाई, दिसते का गर्दी? कधीही जा गर्दी असतीच आहे. लांब लचक लाईन आहे, थोडी लाईन आहे बघा. हा नवीन केलेलं आहे, असं नव्हतं, गोल गोल होतं, राऊंड होतं ना बघा, गोल. आता बघा नवीन वेगळ्या मार्गे केलेलं आहे बघा. आता जेव्हा येईल आम्ही ना इथं तेव्हा वेगवेगळे काही ना काही नवीन बदल झालेले दिसतोच आहे. लाईन केवढी लांब लचक लाईन आहे बघा. आता हे राऊंड आहे बघा. ज्यावेळेस खूप गर्दी असते ना त्यावेळेस ह्या याच्यामध्ये सोडतात, तरी गर्दी भरपूर आहे बघा. अजून लाईन मध्येच उभा आहे. ते बघा. नमो नमः श्री गजानन नमो नमः गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः. गजानन समोर बघा फोटो. गजानन नमो नमः. गजानन नमो नमः श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः गुरु गजानन नमो नमः. इथं आम्ही दर्शन घेऊन बसलो आता. हे बघा चौघजण बसलो आणि गर्दी आहे. हे बघा मंदिराचं ना तिथं फोटो काढू देत नाहीत, नाहीतर या या ठिकाणी उभारून किती जण तर फोटो काढत होते. या समोर हे मंदिर दिसतं ना तिथे, तिथं एक स्तंभ आहे, त्या स्तंभाच्या इथे फोटो काढतात, पण नाही काढू देत आता. असं जाऊ दे, हे प्रचंड गर्दी आहे. आम्हाला जवळजवळ एक तास लागला, बरोबर एक तास लागला दर्शनाला. आणि पाय दुखून आले. आणि यावेळेस सिस्टीम वेगवेगळी आहे, वर खाली वर खाली वर खाली आहे. हो की नाही पाहिजे? यावेळेस सिस्टीम किती वेगवेगळी आहे. सहा महिन्यात सहा महिन्यात बदल झालेला आहे बघा.
फायनली दर्शन घेऊन बसलो आम्ही आता. छान वाटलं. गजानन महाराजांच्या मूर्तीचं दर्शन झाल्यानंतर प्रसन्न वाटलं. सगळा क्षीण गेला, एक तास उभारल्याचा सगळा. चला आम्ही दर्शन घेऊन निघालो चप्पल स्टँडकडे. आता आम्ही सगळीकडे हुडकतो. पाजू कुठे कुठे तर पाजू स्टँडच्या तिकडे. हां
इथे
हां चप्पल स्टँडच्या इथे चप्पल घ्यायची आणि आम्ही हुडकतो इकडे तिकडे. चला चपल्या घ्या आता. बूट घालतो आम्ही आता. बाहेर जाण्याचा मार्ग दिसला का? तर आम्ही आता निघालो तर रूमवर जेवायचं पहिलं. आता कसे उभारलेत बघा हे. जरा माझं उष्ट आहे पण. चलो निघालो आता. हे बघा आता आलो आता मी आमच्या रूमकडे. तिथे हळू चालले हा हो हळू चाललं ते. आम्ही आता जेवण करू, <clears throat> म्हणजे प्रसाद घेऊ. काय प्रसाद आहे ना?
अरे देवा,
प्रसाद आलाय, बघितलं का तुम्ही?
कसं काय बंद आहे? जेवणार कोण?
ते म्हणतात हे बघूया पाच वाजेपर्यंत बघूया, इथे विचारा. हो चला, नाही तर मग तिकडे जाऊन या. <clears throat> आम्ही आता पुन्हा चाललो. इथं जेवणाचं बंद झालेलं आहे. दहा ते दोन टायमिंग होता आणि आता आम्ही चाललो कचोरी खायला चाललो. आम्ही तिघं चालते. संध्याकाळी प्रसाद घेऊ. तसं आम्हाला रूम मिळेपर्यंत वेळ लागला होता.
संध्याकाळी सात ते दहा असतो इथं.
कुठं? हां इथं. चला गुड इव्हनिंग. चला आता आम्ही आता पुन्हा एकदा चक्कर मारतो, म्हणजे थोडंसं आजूबाजूच्या परिसरात काय घ्यायचं असलं तर बघतो आणि एक चक्कर मारतो इथं.
कंगू कंगू
इथं बघा साईडला बघा, त्या साईडच्या ह्याच्यात
कोण आहे दुसऱ्या इथे पण नाहीये.
नाही आहे कंगवा. चला थंडी सुरू झाली बघा, म्हणून आता मी स्वेटर घालून निघणार निघाले, जर्किन घालून.
कसं रिंग त्यांचा बघा बघा.
हे पण बघा जर्किन घालून तयार आहेत. कुठलं काढायचं आहे? चलो चला आता पुन्हा एकदा दर्शन घेऊन तिथं का बाकी काय आहे का बघूया बाहेर. अरे बापरे, बघा इथं आम्ही खाली उतरलो तेव्हा पक्षाचं सीन. अगं ते जसं काय त्यांचं हे असतात रे बघ, थवेचे थवे आहेत.
कुठले पक्षी आहेत?
का रे, कबूतर आहेत वाटतं.
नाही नाही, कबूतर आहे.
हा
साळुंखे.
साळुंके का कबूतर आहेत? हे साळुंके साळुंके सगळ्या. बापरे, जसं काय त्यांचे एक एक थवेचे थवे आहेत वरती.
अरे बापरे,
बापरे, बघितलं की थवे, आणि सगळे पाला पाचोळा खाली पडतोय. <laughs> बापरे. पप्पा हाक मारतात का? बघा हे आले तर आम्ही सगळेजण खाली उतरले. तर हे बघा आम्हाला ना साळुंके. अय्या लाईट गेली. बापरे, लाईट गेली ना.
लाईट गेली की हे पण बंद झालं.
हो ना. ए हे बघा ना काय सीन मस्त आहे. <laughs> हे बघा साळुंकेचं. आम्ही निघालो दर्शनाला.
दिले आपल्याला भरपूर काय.
मिस्टरांना मिळालेले आहेत.
ते त्यांच्या पावतीमध्ये तसं नसतं ते, बरोबर आहे.
काय काय
ते अन्नदानाची देणगी दिल्यानंतर मिळत असते.
हा
आणि गेल्या तीन वर्षापासून माझी इच्छा होती की आपल्या घरी पादुका याव्या,
हम्म
तर तो योग आज आलेला आहे.
हम्म आज ह्यांना खूप आनंद झालेला आहे. आज आमच्या घरी गजानन महाराजांच्या पादुका आलेत. त्यांचं एक स्वप्न पूर्ण झालंय मिस्टरांचं. तर चला अशा प्रकारे आज पण दर्शन, आता संध्याकाळचं दर्शन घेतलेलं आहे. कुठले? हा आपण ना मागच्या साल त्यावेळेस हे चाललो होतो.
आता तुला हे हे दिसतंय का?
किती गर्दी आहे.
हा हॉटेल? हा, मला सांग आता, दोन हजार आणि अडीच हजार रुपये.
नको नको. अशा प्रकारे आजचा शेगावचा पहिला दिवस मस्त आनंदात गेला. तर आता आम्ही थोड्या वेळाने जेवण करूया. आम्ही आता थोड्या वेळ इथं विसाव्यासाठी बसलो, चालून चालून पाय दुखायला लागले म्हणून बसलो आणि जेवण करूनच रूमवर जाऊ. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.